Hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिंदास्त कोमल या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी स्वागत आहे. तर अ, आज आहे ऑफ ॲज युजल आणि आम्ही आज एक नवीन जागा एक्सप्लोअर करणार आहे आणि माझ्यासोबत आज कोण कोण नवीन लोक तुम्हाला पाहायला मिळतील ब्लॉगमध्ये, तर ते पाहण्यासाठी प्लीज चॅनलवरती कनेक्ट राहा आणि मी एक चांगली जागा तुम्हाला दाखवणार आहे, तर ती नवीन प्लेस तुम्हाला बघायला मिळेल. सो चॅनलवरती कनेक्ट राहा, स्टे ट्यून.
सो तर मी ज्या प्लेसला जाणार होते ते थोडंसं डोंगरामध्ये असल्यामुळे तिथे खाण्याची काही व्यवस्था नव्हती. सो पहिलं म्हटलं पोटपूजा करू आणि असे एडेचाळे करून आम्ही जाण्यासाठी निघालो. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त झाडं वगैरे होते आजूबाजूला आणि मधून असा छोटासा एक रस्ता आहे. तर लोणावळ्यामधून तुंगारली डॅम आहे, तर त्या डॅमच्या साईडने या गावामध्ये जायला रस्ता आहे. एक छोटंसं गाव आहे, म्हणजे डोंगर आहे आणि तिकडे टेकडीवरती हे मंदिर वसले आणि उंच टेकडीवरती मंदिर आणि समोरच्या साईडला डॅमचा व्ह्यू आहे. पूर्ण तुंगारली डॅमचं दर्शन इथून होतं. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर जर कोणाला जायचं असेल तर खूप इझिली जाऊ शकता तुम्ही. तो बाईक घेऊन जाऊ शकता, स्वतःची कार घेऊन जाऊ शकता. खूप जवळ आहे, म्हणजे लोणावळ्यापासून एक दहा मिनटाच्या अंतरावरती आहे आणि खूप शांत आणि प्रसन्न वाटतं तिथे गेल्यावर. मस्त अशी दर्शन घेतलं तिथं. दुपारच्या टाईमला गेलेलो, बाहेर खूप जास्त ऊन वगैरे होतं, पण मंदिरामध्ये इतकी शांतता, प्रसन्न आणि एकदम थंड असं वातावरण होतं. थोडा वेळ तिथे गेलो, दर्शन वगैरे घेतलं, रील शूट केल्या. तर रील तुम्ही पाहू शकता इंस्टाग्रामवरती कोमल येवले पाटील या आय डीला नक्की फॉलो करा आणि तिकडे तुम्हाला जास्त अपडेट्स मिळतील व्लॉगिंगपेक्षा. आणि नंतर ना दर्शन वगैरे झाल्यानंतर त्यांनी प्रसाद दिला आम्हाला आणि एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मंदिर कशा पद्धतीने आहे. तर तिथल्या गावकऱ्यांनी मिळून हे मंदिर बांधलं आहे म्हणजे, आणि यात्रा वगैरे पण असते खूप जास्त प्रमाणामध्ये तिथं, म्हणजे भरपूर गर्दी वगैरे असते. आणि आता मी तुम्हाला मंदिरात मंदिर बघून झाले, आपलं दर्शन करून झाले, आता समोरचा व्ह्यू दाखवतीये. तर इथे बघू शकता तुम्ही असं मंदिर आणि समोर हा नजारा. पावसाळ्यात तर एवढं भयानक दिसत असेल. मी पण अजून एक्सपिरियन्स केलं नाही आहे, पण ह्या वर्षी मी नक्की जाणार आहे तिथे पावसाळ्यामध्ये. तर हे माझं सेकंड टाईम होता जाण्याचा. ह्या आधी एकदा मी गेले होते माझ्या बड्डेसाठी, बड्डे होता तेव्हा दर्शनासाठी गेलेली. आणि नंतर ना तिथून थोडंसं खाली आलो आम्ही टेकडीवरती, कारण की फोटोशूट करायचा होता म्हणून. आणि मग तिथनं थोडा डॅम थोडा जवळ वाटत होता, तर तिथून फोटोशूट वगैरे केला. आणि नंतर ना निघालो जाण्यासाठी. तर जाता जाता मला काहीतरी दिसलं की पूर्ण डॅमच्या म्हणजे मध्ये एक असं थोडीशी खडक टाईप जागा असते ना, तिथे घरं होती. तर बापरे, मला बघून थोडी भीती वाटली म्हणून थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि नंतर ना परत तिथून रिटर्न निघालो. जाता जाता एक छान अशा ठिकाणी थांबलो जिथे की मी लास्ट टाईम पण फोटो काढले होते. तिथून लोणावळ्याची एक पूर्ण साईड दिसते, तिथे फोटो वगैरे काढले. एक छान असा रस्ता आहे, तिथे थोडीशी मस्ती केली, रील शूट केला. तर रील तुम्ही नक्की पहा.
ते झाल्यानंतर आम्ही येता येता तुंगारली डॅमला थांबलो, जो की ह्या डॅमच्या शेजारूनच त्या गावामध्ये जायला रस्ता आहे. तर येता येता तिथे थांबलो. तिथे थोड्याशा रील शूट केल्या, <laughs> खूप जास्त रील शूट केल्या. आणि ते मला अक्षदा शिकवत होती की जरा मुलींसारखं चाल रीलसाठी. मला ॲक्च्युली जमत नाही ते, त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्यांचं की मी मुलांसारखी वागते बोलते, तर माहिती नाही मला काय ते. तिकडचं पॅकअप केलं. नंतर ना माझं एक पार्सल होतं मिशोचं, ते घेतलं.
वाटतं की छान वेगळं काहीतरी. तुझ्यासारखा मी प्रतीकला मागवणार आहे आमच्या.
सेवन लेअर ऊपर.
नंतर ना थोडंसं चायनीज खाऊन नंतर ना घरासाठी निघाले. तर जाता जाता म्हटलं शॉपला एक व्हिजिट मारून जाऊ सगळ्यांना भेटून. आणि I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. तिथे bye, take care and keep smile.